नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या खास व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खास असण्याचं कारण असं की आज आपल्या घरात झालं आहे बाप्पाचं आगमन. सुरुवात झाली ती फटाके फोडून. आकाशात झगमगणारे रंगीत प्रकाश, कानात गाजणारे आवाज आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण. असं वाटलं जणू गणरायांच्या स्वागतासाठी संपूर्ण वातावरणच सजत आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचं अगदी उत्साहात स्वागत केलं, त्यांची पूजा केली, बाप्पांना ओवाळलं. बाप्पांच्या येण्यानं घरभर शांती, भक्ती आणि आनंद पसरला. बाप्पांची छान पूजा करून त्यांना विराजमान केले. प्रत्येक वेळी बाप्पांचं दर्शन घेताना मनात एक वेगळाच उत्साह आणि आनंद असतो. बाप्पांना विराजमान करून त्यांचं मुखदर्शन घेतलं. तो गोजीरवाणा चेहरा, ते हलकं शांत हास्य अगदी मनाला प्रसन्न करतं. संध्याकाळी बाप्पांची मनोभावे आरती केली. आरतीने मन आणि घर दोन्हीही प्रसन्न झाले. अशा प्रकारे आमच्या घरी बाप्पांचं छान स्वागत झालं. तर मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही तुमच्या घरी बाप्पांचं आगमन कसं केलं? तर मग मला सांगा, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला? भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.